ला जन्म दिल्यानंतर स्त्रीच्या शरीरात अनेक बदल होतात पण हे बदल समजून घेण्याऐवजी जेव्हा जवळचीच माणसं तिला कमी लेखतात तेव्हा ती ते आतून तुटते ही तन्वीची गोष्ट आहे आई म्हणून पत्नी म्हणून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिकवणाऱ्या एका स्त्रीची गोष्ट मातृत्व ही कमजोरी नाही ती खरी ताकद आहे सौंदर्य नाही तर आत्मविश्वास हाच नात्याचा पाया असतो तुम्हाला काय वाटतं पती पत्नीच्या नात्यात प्रेम हे फक्त सौंदर्यापुरतं मर्यादित असतं का तर नमस्कार मित्रांनो गणेश जी जी या आपल्या युट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया बाळाला जन्म दिल्यानंतर माझे हार्मोन्स बदलले आणि माझा नवरा वारंवार मला म्हणू लागला की माझ्या शरीरातून वास येतो तुझ्याकडून आंबट वास येतो हॉलमध्ये सोप्यावर जाऊन झोप कुणाला सांगू नकोस मी हलकेच काही बोलले ज्यामुळे त्याला थोडीशी लाज वाटली मी तन्वी आहे व एकोणतीस वर्ष तीन महिन्यापूर्वी मी नवी दिल्लीतील एम्समध्ये माझ्या पहिल्या बाळाला जन्म दिला माझा नवरा राघव शर्मा गुरुग्राममधल्या एका कंपनीत मार्केटिंग मॅनेजर आहे देखना गोड बोलणारा त्याचा परिवार दक्षिण दिल्लीतील श्रीमंत घराण्यातला आमचं लग्न फेसबुकवर व्हायरल झालं होतं सगळ्यांनी म्हटलं तन्वी तू भाग्यवान आहेस पण विहानला जन्म दिल्यानंतर केवळ तीन महिन्यात माझं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं बाळानंतर माझ्या शरीरात बदल झाला वजन जवळपास वीस किलो वाढलं रंग थोडा काळवंडला आणि सगळ्यात जास्त त्रासदायक गोष्ट म्हणजे शरीरातून येणारा विचित्र वास मी कितीही आंघोळ केली बॉडी डिओड्रंट तर वापरले तरी वास जात नव्हता बहुतेक हे प्रसुतीनंतरच्या हार्मोन्समुळे होत होतं अनेक आईंना ही समस्या असते हे मला माहिती आहे पण लाजीरवानं वाटतच विशेषतः जेव्हा राघव मला कमीपणा दाखवतो एक रात्री मी बाळाला दूध पाजत होते तो घरी आला चेहरा वाकवला आणि सरळ म्हणाला तन्वी तुझ्याकडून आंबट वास येतो आज तू सोप्यावर झोप मी थक्क झाले मी समजावलं मी नुकताच बाळाला जन्म दिला आहे हार्मोन्स बदललेले आहेत मी तुझी काळजी घेण्याचा प्रयत्न केला आहे त्याने लगेच झटकून टाकलं बहाने करू नकोस मी दिवसभर तणावाखाली असतो घरी आल्यावर हा वास सहन होत नाही कसली बायको आहेस तू त्या रात्री मी बाळाला घेऊन सोप्यावर झोपले उशी डोळ्यातल्या आश्रणी भिजली होती राघव कामाचा बहाना करून लवकर घराबाहेर पडू लागला उशीरा घरी यायला लागला शंका आली पण मी गप्प राहिले माझी आई सरिता मुंबईहून नातवाला भेटायला आली तिने मला थकल्यासारखं पाहिलं आणि विचारलं सगळं ऐकल्यानंतर ती रागावली नाही फक्त माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली गप्पर हा बाळा अनेकदा पुरुषांना कळतच नाही प्रसूतीनंतर स्त्री किती त्रास सहन करते वाद घालू नकोस त्याला स्वतःहून कळू दे मी शांत राहिले पण वाद वाढत गेला एकदा माझ्या मैत्रिणीसमोर राघव अचानक म्हणाला तर मी आता म्हाताऱ्या नोकरानेप्रमाणे दिसते तिच्याकडून वास येतो मी तिच्याजवळ राहू शकत नाही सगळ्यांच्या हशात मी लाजेने गडप झाले पण बाळासाठी दातोट खात सहन केलं एका रात्री तो उशिरा आला रागाने ओरडला तू जरा स्वतःला बघ जाड कुणी सहन करेल का तुझ्याशी लग्न करणं माझी आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती डोळ्यातून पाणी आलं मला आईचे शब्द आठवले शब्दाने उत्तर देऊ नकोस करून दाखव दुसऱ्या दिवशी सकाळी मी कपाट उघडलं लग्नाचा अल्बम आणि पत्रांचा डबा बाहेर काढला त्या फोटोमध्ये तोच रागव होता जो माझे डोळे पानावले की व्याकुळ व्हायचा ज्याला माझं रूप कधीच महत्त्वाचं नव्हतं आणि ती मी होते आत्मविश्वासी हसतमुख आणि झळाळणारी मी आरशात स्वतःकडे पाहिलं थकलेला चेहरा विस्कटलेले केस डोळ्याखाली काळी वर्तुळे पण आता कुठेतरी तीच तन्वी होती जी सगळ्यांच्या नजरेत उठून दिसायची त्या दिवशी मी ठरवलं बाळाला आईकडे सोपवलं आणि क्लिनिकमध्ये जाऊन डॉक्टरांशी समुपदेशन घेतलं डॉक्टर म्हणाले तन्वी हे पूर्णपणे नॉर्मल आहे प्रसुतीनंतर हॉर्मोन्स बदलांमुळे असं आहार औषध आणि थोडा स्वतःसाठी वेळ सगळं सुधारेल आणि महत्वाचं म्हणजे स्वतःला दोष देणं थांबव मी हळूहळू योगा सुरू केला आहार सुधारला आंघोळीनंतर सौम्य सुगंधी तेल वापरू लागले फक्त तीन आठवड्यात मी दिसायलाही आणि जाणवायलाही जाणवायलाही हलकी वाटू लागली रागवला फरक जाणवला नाही उलट टोमणे मारत राहिले एकदा तो म्हणाला कितीही प्रयत्न केलेस तरी तुझ्यातला वास लपणार नाही पहिल्यांदाच मी शांतपणे उत्तर दिलं राघव वास माझ्या शरीराचा नाही तुझ्या शब्दांचा आहे मी बदलते आहे आणि बदलणार पण तू बदलशील का तो क्षणभर थांबला चेहऱ्यावर अपराधीपणाची झलक दिसली काही दिवसांनी त्याच्या ऑफिसमधील एका सहकाऱ्याने मला फोटो पाठवले राघव तिच्यासोबत डिनर करत होता खूप जवळीक दाखवत होता माझा संशय खरा ठरला त्या रात्री मी त्याच्यासमोर फोटो ठेवले आता सांग सहन न होणारा वास कोणाचा आहे माझ्या हॉर्मन्सचा की तुझ्या खोटेपणाचा तो गप्प बसला नजर झुकली मी बाळाला उचललं आणि दाराकडे निघाले आई आधीच म्हणाली होती शब्दांनी नाही कृतींनी बोल त्या दिवशी मी चुपचाप बॅग उचलली आणि आईच्या घरी परतले आज मी तन्वी आहे एक आई जिला आता ठाऊक आहे की तिची किंमत कोणाच्या शब्दांनी किंवा टोमण्यांनी कमी होत नाही आणि जर कोणी मला आंबटवास म्हणेल तर मी हसून उत्तर देईन हो हा वास त्या स्त्रीचा आहे जिने आयुष्याला जन्म दिला आहे आणि तो कोणत्याही अत्थरापेक्षा कमी नाही पती पत्नीच्या नात्यात प्रेम हे फक्त सौंदर्यापुरतं मर्यादित असतं का तर मित्रांनो आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल गणेश जी प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद